दिला शब्द मोडू नये शशांक मंजिरी या ग दि माडगूळकरांच्या संगीतिकेतून घेतलेला हा उतारा आहे. मंजिरी ही उत्तर भारतातील वीरसेन राजाची लाडकी कन्या. तिने कुणाला शब्द दिला आणि पुढे तो पाळण्याची वेळ आल्यावर कोणते नाट्य निर्माण झाले व ते कसे प्रभावीपणे मांडले गेले ते या संगीतिकेतून पहा. शाहीर म्हणतो, वीरसेन राजा एक नांदे उत्तर भारती, मंजिरी कन्या लाडकी त्याची गुणवती, सोळा वर्षे वयाला झाली त्यात रूपवती, चांदाचा तिचा मुखवटा गव्हापरी कांती, तळ हातावरील अति नाजूक फोडा परी, राजानं वाढवली होती कन्या मंजिरी, देशोदेशीची खेळणी आणि बाहुल्या, राजानं होत्या तिजसाठी किती आणवल्या, एकुलत्या एक लाडक्या लेकीसाठी वाड्याच्या आतमध्ये होती शाही बाग मोठी, ठाई ठाई लता मंडप तरुंची दाटी, जागोजाग बांधले पार तरु तळवटी, बागेमध्ये डोंगर टेकड्या होत्या जागोजाग, कृत्रिम केली तळी वाहते ओघ, हुबेहूब होता उठला जंगलाचा भाग, जागोजाग हिरवीगार राणी वाकडे माग, अशा एका मागावरून हिंडता फिरता ओढ्याच्या काठी आली राजाची सुता, रत्नखचित चेंडू एक तिच्या हातामध्ये होता, चेंडूशी लागली खेळू सहज नाचता. मंजिरी म्हणाली, उड रे चेंडू एक दोन तीन, ओली हिरवी छान जमीन, उड रे चेंडू एक दोन तीन, ओली हिरवी छान जमीन, बैस फुलावर गवताच्या, एक मळावर हाताच्या, घेई उशी मी अशी धरीन, घेई उशी मी अशी धरीन, शिव आंब्याची उंच डहाळी, उंच उशी घे वर आभाळी, वाकून उलटी तुला बघीन, वाकून उलटी तुला बघीन, म्हणतील सारे पक्षी तुला रे, कुठून येई गोल गोजिरे, फुलपाखरू आज नवीन, फुलपाखरू हे आज नवीन. शाहीर म्हणतो, मंजिरी होती अशी गुंग नाच गाण्यात, चेंडू दंग तिला हुलकावण्या देण्यात, दोघेही रंगली होती अशा खेळात, एकाएकी अन पडे चेंडू पाण्यात, लहरी संगे पुढे चेंडू धावू लागे, मंजिरी तो धरण्याला धावू लागे मागे. पाण्याचा वेग काय येतो प्राण्याला, धारे संगे धावता चेंडू नाही गावला. निळ्या साडीचा खोचून ओचा, पोर निघेती शोषित ठेचा. चेंडू हाताला लागे कसचा, कुठे मागमूस नाही त्याचा. चेंडू गेला दूरवर वाहून, मंजिरी बसे निराश होऊन. हातांच्या ओंजळीत टेकून हनवटी, बसली मंजिरी एका तरुतळवटी. विचारांनी गराडा घातला तिला, राजा गेलेला दूर शिकारीला. तो जर का एवढ्यात माघारी आला, चेंडू गेला हे कसे बरे सांगावे त्याला. चेंडू रत्नांनी सुंदर नटलेला, चटका लागला तिच्या जीवाला. आसवांच्या धारा डोळ्या वाटे झरू लागल्या, गळा दाटला नाकपुड्या लाल लाल झाल्या. तोच कुठून या आवाज कानी आला, दचकून बघते वळून दिसले नाही कुणी, पण शब्द येती कानी. आवाज म्हणतो, राजाच्या लेकी रडू नको, मनातल्या मनात अशी कुडू नको. मंजिरी म्हणाली, कोण ते बोलतय, गवतच हलतय, पुढं ये पुढं ये असा दडू नको. आवाज म्हणाला, काय झालं बोल, मन जरा खोल, नको ग अशी चिडू नको, राजाच्या लेकी तू रडू नको. मंजिरी म्हणाली, काय सांगू तुला, चेंडू गेला सुटून, आवरता आवरेना रडू येत फुटून. काय सांगू तातांना, प्रश्न आता पडला ना. आवाज म्हणतो, हत्येच्या एवढंच ना, चेंडू आणून देतो ना. मंजिरी म्हणाली, देतो ना, कोण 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 आहेस असा? ससा म्हणाला बाहेर येत, मी ना, मी आहे ससा. मंजिरी म्हणाली, ससा ससा, तू रे चेंडू आणशील कसा कसा कसा? ससा म्हणाला, कसा कसा, पाण्यामागे धावीन, त्याची पाठ शिवीन, जमिनीत गेला तर नखान खणून, तुला तुझा चेंडू देईन आणून. मंजिरी म्हणाली, दे बाबा दे, माझा दुवा घे. ससा म्हणाला, माझी आहे अट. मंजिरी म्हणाली, बोल झटपट. ससा म्हणाला, तुझ्या संगतीत खेळायचं आहे, राजाच्या पंक्तीत बसायचं आहे, जेवीन तुझ्या बशीत, झोपीन तुझ्या कुशीत, आहे का कबूल, बोल बोल बोल.
असेल कबूल तर आणतो चेंडू, नंतर नको ह माझ्याशी भांडू. मंजिरी गप्प झाली. गप्प होते. राजाच्या लेकी बोलत का नाहीस? प्रश्नाला उत्तर देत का नाहीस? शाहीर म्हणतो, राजाच्या लेकीनं विचार केला, दुर्मिळ असते पंगत राजाची भल्या भल्याला, लाभावी कशी ती या बिचाऱ्या सस्याला, होकार कशी देऊ संगत करण्याला, राजा घरी होईल कसा हा पाहुणा, जाणून बुजून कसा करावा हा खुळेपणा, कापूस पिंजला पांढरा सावरीचा जसा, किती गोजीरवाना गोड दिसे तो ससा, डोळ्यातलं मानक गोल गोल लाल, टवकारले उंच कान गोबरे गोबरे गाल, कोवळी लुसलुशीत हरळी लुबू लुबू खाई, टुनू टुनू मारतो उड्या मागल्या दोन पायी, असा ससा राजकन्येच्या समोरी बसे, कळवळून तिला बिचारीला सारखा पुसे. राजाच्या लेकी बोलत का नाहीस? प्रश्नाला उत्तर देत का नाहीस? पुन्हा मंजिरीनं विचार मनामध्ये केला, कामापुरता होकार टाकावा देऊन याला, मी तर राजाची लेक ससा हा असा रानातला, पुन्हा कशाला येतो आणि जातो राजवाड्याला. ससा म्हणाला, राजाच्या लेकी आहे का कबूल? बोल बोल बोल. मंजिरी म्हणाली, आहे कबूल रे, आहे कबूल, त्रिवार सांगते आहे कबूल. शाहीर म्हणतो, दिलं वचन तिनं खोट सशाला, बिचारा धावला चेंडू शोधायला, तुरु तुरु दौडत जाऊन आला माघारी चेंडू घेऊन, रत्नखचित चेंडू आला परतून, मंजिरी गेली मनी हरखून, मोद अति झाला मनाला, पार विसरून गेली सशाला, बघता बघता तिने प्रसाद गाठला, ससा बिचारा बघतच राहिला, सजला वाडा झाला सुशोभित, चंदनी उदबत्त्यांचा चहूकडे घमघमाट, छती हंड्या झुंबरांचा झळकता झगमगाट, राजा वीरसेनाची बसली खाशी पंगत, बापाजवळ बसली मंजिरी मोठ्या थाटात, पाची पक्वान्न वाढली चांदीच्या ताटात, तोच कानी आली कुणाची तरी चाहूल, बघतात तर थेट सशाचे दारात पाऊल, सरदार दरगदार गेले चकित होऊन, काय करावे कळेना सशाला असे बघून, राजाच्या पंक्तीला न बोलावता हा असा आला, काय म्हणावे या आगंतुक पाहुण्याला. प्रश्न पडला आता राजा काय म्हणेल आपल्याला. गडबड गोंधळ ऐकून राजा संतापला, म्हणे आणा मज पुढे असेल जो त्याला. धावले नोकर, ससा धरून आणिला. बघताच समोर त्याला बसला धक्का मंजिरीला. काय हवंय या मुक्या प्राण्याला? राजा बोलला. नोकरा आधी ससा पुढे होऊन म्हणाला, तुमच्या मुलीनं शब्द आहे मला दिला, वचनाचा का भंग शोभे राजवंशाला. राजा म्हणाला, होय ग मंजिरी, गोष्ट आहे खरी. सशाला वचन कशासाठी, आला कसा तो तुझ्या पाठी? मंजिरी म्हणाली, गेलेला चेंडू त्यानं आणून दिला, तेव्हा त्याला मी शब्द होता दिला. राजा म्हणाला, असं खरं नाही, धरली संगत सोडू नये, दिला शब्द मोडू नये, त्याला आता राहू दे, माझ्या संगे जेवू दे. ससा म्हणाला, जेवणार आहे बशीत, झोपणार तिच्या कुशीत. राजा म्हणाला, ते काय म्हणून? ससा म्हणाला, दिलं आहे वचन म्हणून म्हणून म्हणून. राजा म्हणाला, होय ग मंजिरी. मंजिरी म्हणाली, गोष्ट आहे खरी. राजा म्हणाला, आहे ना खरी, मग ऐक. बोललं तसं वागलं पाहिजे, दिल्या वचनाला जागलं पाहिजे. राजाचा पाहुणा आला ससा, ताटात तुझ्या जेवू दे कसा. सगळे म्हणाले. मंजिरी सशाला जवळ घेते. सगळे मिळून म्हणतात, बोललं तसं वागलं पाहिजे, दिल्या वचनाला जागलं पाहिजे. बोललं तसं वागलं पाहिजे, दिल्या वचनाला जागलं पाहिजे.